डॉक्टरांच्या बदनामी प्रकरणी आता doctor संघटना आक्रमक झाली आहे. संबंधितांवर कारवाई करण्याची आता इंडियन मेडिकल असोसिएशननं ही मागणी केली. बुलढाण्यातील शेगावातील डॉक्टरांवर चुकीचं निदान केल्याचा सुद्धा आरोप आहे. डॉक्टरांनी फसवणूक केल्याची ग्राहकानं आता या संदर्भातली तक्रार केली होती. बुलढाणामधून ही महत्त्वाची बातमी.
doctor गणेश खटोड आणि doctor नागरगोजे यांनी जो सोनोग्राफी काढली, यांनी जो सल्ला दिला तो योग्य होता. तो पेशंट नंतर पुढे जसा त्याचा प्रोग्रेस झाला, त्या पेशंटला पुन्हा एकदा सोनोग्राफी करावी लागली. त्याच्यामध्ये जो doctor गणेश खटोड यांनी जो रिपोर्ट दिला तसाच रिपोर्ट तिथे निघाला आणि त्याला त्या पेशंटचं शेवटी सिझन सेक्शन करावं लागलं आणि तो पेशंट बाळाची तब्येत सिरियस झाली. तर आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये इथं तक्रार देण्यासाठी आलो. त्या व्यक्तीविरुद्ध FIR झाला पाहिजे. त्यांनी डॉक्टरची म्हणजे मानहानीजनक त्यांनी कृत्य केलं. त्यांना डॉक्टरला म्हणजे जे साटेलोटे आहे आणि बदनामीकारक त्यांचे जो काय सोशल मीडियावर जो मजकूर त्यांनी व्हायरल केला त्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करतो.